जय शिवराय. sahyadri pratishthan हिंदुस्थानच्या वतीनं स्वराज्य मंदिर राजगड या ठिकाणी जे काही तोफेचे तुकडे आहेत ती जोडण्याची परवानगी मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वी आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की Maharashtra तच नव्हे तर देशाच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना अशी आहे की एखाद्या ऐतिहासिक स्मारकावरची म्हणजेच आपल्या गडावरच्या ज्या तुटलेल्या तोफा आहेत त्या जशा तसं जोडण्याचं काम या देशामध्ये सर्वप्रथम होणार आहे आणि ते म्हणजे आपल्या स्वराज्य मंदिर राजगडावरती. आणि sahyadri pratishthan हिंदुस्थानला हे भाग्य मिळालंय. हे खरं तर आम्ही खूप भाग्यवान आहोत की हे परमभाग्य आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. पुरातत्व विभागाचे मुख्य संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली या तोफेला जोडण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. Pune चे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने यांचंही या कार्यासाठी मार्गदर्शन त्या ठिकाणी लागणार आहे. आपल्या सह्याद्री प्रतिष्ठानचे गणपती सावंत हे या प्रोजेक्टचे हेड आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की वर्षानुवर्ष राजगडावर ते तुटलेल्या तोफेचे तुकडे होते, परंतु आजपर्यंत तसा कोणी प्रयत्न केला नाही आणि या sahyadri pratishthan हिंदुस्थानच्या माध्यमातून मी असेल किंवा माझे सहकारी असेल, आज सर्वप्रथम हा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. तर या ठिकाणी जे तुटलेले तोफेचे तुकडे आहेत त्याचं सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी स्कॅनिंग करावं लागेल, म्हणजे 3D scanning करावं लागेल की ते तुटलेले जे तोफेचे तुकड्याचे जे काही डायमेन्शन्स आहेत ते 3Dच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावे लागेल. आणि मग त्याच्यानंतर जे काही तोफेला तुकडे जे कमी पडतायत त्याचं डायमेन्शन कशा पद्धतीनं असेल त्याचा रिपोर्ट आपल्याला तो 3Dच्या डिझाईनच्या माध्यमातून येईल. आणि जे कमी तुकडे पडलेले आहेत किंवा जे नवीन तुकडे आपल्याला बनवायचे आहेत ते त्या पद्धतीनं बनवण्यात येईल. आणि ते तुकडे बनवल्यानंतर ते तुकडे गडावर घेऊन गेल्यानंतर एक सॉलिड रॉडच्या माध्यमातून जुने तुकडे आणि नवीन तुकडे त्याला त्या ठिकाणी ठेवता येतील आणि त्याच्यावर जे काही स्ट्रक्चरल ॲडेसिव्ह आहे ते त्यामध्ये टाकण्यात येईल आणि त्याच्या वरच्या भागाला क्लॅम्पिंग करून ती तोफ अखंड अशा पद्धतीने ठेवता येईल. आता खऱ्या अर्थानं तोफ जोडणं हे तंत्रच आज पहिल्यांदाच Maharashtra मध्ये किंवा देशामध्ये त्या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं एखादी तोफ नवीन बनवणं सोपं आहे, पण आहे त्या तोफेला पुन्हा जोडण्याचा प्रकार जो आहे तो सर्वप्रथम होत असल्यामुळे थोडासा टेक्निकल अवघड आहे. जवळपास परवानगी मिळण्यासाठी सुद्धा 5 ते 6 वर्ष लागले, कारण हे काम पुरातत्व विभागानं सुद्धा यापूर्वी केलं नव्हतं. तर असं एक पवित्र काम, एक आगळं वेगळं दुर्ग संवर्धनाच्या इतिहासामध्ये शेकडो वर्ष आठवणीत राहील असं कार्य sahyadri pratishthan हिंदुस्थानच्या माध्यमातून होणार आहे. जसं जसं ही प्रक्रिया पुढे जाईल तसे तसे अपडेट मी आपल्याला त्या ठिकाणी देईलच, परंतु सुरुवातीला जे काही आता तुकडे सुरक्षित आहेत त्या तुकड्याचं 3D scanning करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ते तो पूर्ण होण्यासाठी जे तुकडे आपल्याला एक्स्ट्रा लागणार आहेत त्याचं कशा पद्धतीनं मॅपिंग केल्यानंतर कशा पद्धतीने डायमेन्शनमध्ये ते बनवता येतील हे काम लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि मला असं वाटतं की ह्या परमपवित्र कार्यासाठी आपण सर्वजण माझ्यासोबत असावं, आमच्या sahyadri pratishthan हिंदुस्थानच्या सोबत असावं, म्हणून आज आपल्यासमोर लाईव्हच्या माध्यमातून ही माहिती मी त्या ठिकाणी देत आहे. आणि मला विश्वास आहे की आपण आपले हेवे दावे सोडून या सह्याद्री प्रतिष्ठानच्या उदात्त अशा हेतूला आपण सोबत असाल असा एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.